लढत चालू आहे सेमी फायनल एक मध्ये सात गाड्या, सात गाड्याचा रणसंग्राम.
मोहन मागे चला.
लढत ए बाबा ए.
सुंदर गाडीमध्ये सुंदर अशी लढत आहे. गजानन आड्याल तुषार पुढे, आड्याल नेमातवाडी करा पळाल एका गावला आड्याल तुषार अतिशय सुंदर तीन मध्ये लढत चला. कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर.
नका डोळ्यामध्ये कुणाच्या. पाठीमागे सरा, पाठीमागे सरा, पाठीमागे सरा, पाठीमागे सरा. गाड्या सुटलेल्या आहेत कडेच्या बैल.
चला. याडी आणि जनतेचे आमदार.
सात गाड्यांचा रणसंग्राम, सेमी तीन पळतो, तीन मध्ये लढत चालू आहे.
सुंदर गाडी पळते आड्याल राजुरी करा पराग शांताबाई तिकडा सुंदर गाडी सुदामचे सुंदर गाडी पळते अतिशय सुना फेरा सुटला. बैलवाडी दिव्य अर्धनारी नटेश्वर यात्रा मौजे वेळापूरकरांच्या बैलवाडी दिव्याच्या मैदानातील फायनलचा फेरा पळतोय. लढत चला. सुंदर अशा लढ्यामध्ये सुंदर अशी लढत चला. पराग सुंदर गाडी पळते मोन्या आड्याल पळतोय चिन्या अति अतिशय लढत लढत लढत.